श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ महाराजांच्या नामस्मरणाने आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. शुभ दुपार तुम्हा सगळ्यांना. कसे आहात तुम्ही सगळे? आशा व्यक्त करते स्वस्थ असाल, मस्त असाल, स्वामींच्या सेवेमध्ये रममाण असाल. दोन तीन दिवस झाले प्रत्यक्ष व्हिडिओ बनवला नाही, त्यामुळे काल बऱ्याच ताई म्हटल्या की ताई तुम्ही समोर येऊन व्हिडिओ बनवा, आम्हाला ते जास्त बघायला आवडतं. तर चला आजपासून आपली समोर येऊनच व्हिडिओ असतील. मधून अधून एखादा तसा असतो, काही कारणास्तव असतो, म्हणजे मी नाही येऊ शकत कॅमेरा समोर किंवा काही अडचणीमुळे मी तसा व्हिडिओ नाही करत. तर चला आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. व्हिडिओला सुरुवात करण्याच्या आधी सांगू इच्छिते, आजच्या ज्यांच्या ज्यांच्या ऑर्डर आता राहिलेल्या आहेत त्या आज ऑर्डर निघतील, आज किंवा उद्या, म्हणजे आज लिखाण होत आलेलं आहे, आज किंवा उद्या निघतील. त्यामुळे ज्यांच्या ऑर्डर पेंडिंग आहेत त्यांच्या ऑर्डर आता एक चार दिवसात पोहोचतील. तर फोन वगैरे आले तर उचला, कारण जवळजवळ वीस एक पार्सल रिटर्न पार्सल रिटर्न आलेले आहेत, ज्यांनी फोन उचलला नाही, ज्यांच्या घरामध्ये कुणी नव्हतं. त्यामुळे थोडंसं तुम्ही पण थोडं लक्ष ठेवत जावा की तुमच्यापर्यंत ऑर्डर पोचून पण येत नाही असं पण होतं. ज्यांना ज्यांना पायराईट, मनी मॅग्नेट आणि फिरोजा या तीनचा कॉम्बो पाहिजे आहे ब्रेसलेटचा, अत्यंत पॉवरफुल, तुमच्या प्रत्येक गोष्टीवर उपाय, म्हणजे पैसा तर भरपूर मिळतो, कष्ट करायचेच बरं का. परवा एका ताईंनी मला प्रश्न विचारला की फक्त ब्रेसलेट घालून पैसे मिळतात का? बिलकुलही नाही. हातपाय हलवल्याशिवाय या जगात काहीच मिळत नाही. फक्त तुमच्या नशिबाला साथ मिळावी थोडी, एक लक फॅक्ट आपण म्हणतो ना, त्याच्यासाठी. आणि बरीच कामं होतात जर आपण कष्ट करत असू तर. ह्या तीनचा कॉम्बो आज पुन्हा एकदा आठशे अठ्ठ्याऐंशी ला एक असे तीन ज्यांना ज्यांना हवे, आजच्या दिवसच आहे, बुकिंग फास्ट करा. कुंचन आजच्या दिवस, मी जे स्वतः देवपूजेत माझं असतं, बावीसशे रुपये आजच्या दिवस, सर्व साहित्यासहित बावीसशे रुपये आजच्या दिवस मिळेल. खाली व्हॉट्सअप नंबर दिलेला आहे, त्याच्यावर संपर्क साधा. चला आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. आजचा जो उपाय सांगणार आहे मी तुम्हाला, त्यासाठी आपल्याला लागणार आहे हळकुंड. बऱ्याच जणांचं हा प्रॉब्लेम होतो की ताई हळकुंड म्हणजे काय, किंवा हळद घेतली तर चालते का? तर नाही. आता इकडे कोल्हापूर भागात आल्यापासून मला कळलं की हळकुंडाला लेकूरवाळे म्हणतात. हे बघा ह्याला, आता ह्याला लेकूरवाळे का म्हणतात, कारण ही त्या हळकुंडाची लेकरं, म्हणजे ही जी छोटी छोटी फुटलेत ना अंकुर, त्याला लेकरं म्हणतात. मग आता आज आपल्याला हळकुंडाचे उपाय मी तुम्हाला सांगणार आहे. लेकूरवाळे हळकुंड ज्याला आपण म्हणतो त्याचे उपाय मी तुम्हाला सांगणार आहे. तर हळकुंड सगळ्यात आधी तुम्हाला मी सांगते हळकुंडाची महती काय आहे. तर हळकुंड हे माता लक्ष्मीला खूप प्रिय आहे. माझ्या इथे माता लक्ष्मीच्या शेजारी असे सात हळकुंड एका डबीमध्ये मी कायम ठेवते, किंवा मग पोटली बांधते आणि मी कायम ठेवते, कारण हळकुंड माता लक्ष्मीला खूप प्रिय आहे. मधून अधून बदलत राहायचे हळकुंड. जोपर्यंत आता बघा खूप छान. आपण जे देवाला वाहतो त्याचा वास नाही घ्यायचा, पण हे ओरिजिनल हळकुंड आहे. अगदी हातावर घासलं तरी पण वास येतोय. असे हळकुंड घ्यायचे. हे हळकुंड तीन हळकुंड लागणार आहेत आपल्याला उपाय जो सांगत आहे त्याच्यासाठी. आणि तीन खिळे लागणार आहेत, लोखंडी खिळे बरं का, बाकी स्टीलचे वगैरे नाही. आता ह्याचा का कॉम्बिनेशन सांगितलंय तर हळकुंड हे माता लक्ष्मीला खूप जास्त प्रिय आहे. जसं की लवंगा, वेलदोडे, त्याचप्रमाणे हळकुंड हे खूप जास्त माता लक्ष्मीला प्रिय आहे. हळकुंडाची माळ सुद्धा मिळते, हळदीची माळ, जे कुणी जप करतं हळदीच्या माळेवर त्याला सुद्धा माता लक्ष्मी स्फटिक माळ, कमळगट्ट्याची माळ, हळदीची माळ ही माता लक्ष्मीला इतकी आवडते की ती खेचली जाते. तसेच आता हे हळकुंड आहे, हळकुंडाच्या सुगंधाने माता लक्ष्मी आपल्या घरी येण्यासाठी विवश होते असं म्हटलं जातं. तीन कापड लागणार आहेत, एक लाल, एक पिवळं आणि एक काळं. छोटे छोटे कापड असतात ना आपले चौकोनी तुकडे, ते एक लाल घ्या, एक पिवळं घ्या आणि एक काळं घ्या. एक हळकुंड एक खिळा असे तीन घ्या, म्हणजे एक हळकुंड एक खिळा असं तीन वेळा घ्या. शुक्रवारी उपाय करायचा आहे, कुठल्याही शुक्रवारी देवासमोर पूजा झाली की बसायचा, छोटासा पाट किंवा मग ही जागा असती इथं ते तिन्ही कापडं ठेवायची. एक हळकुंड आणि खिळा लाल कापडात, एक पिवळ्या आणि एक काळ्या असं करायचं. तिन्हीलाही हळदी कुंकू वाहून थोड्या थोड्या अक्षता तिन्हीमध्ये ठेवायच्या. प्रार्थना करायची माता लक्ष्मी जवळ आपल्याला जे काही हवं आहे, ज्या काही इच्छा आहेत त्या सगळ्यासाठी प्रार्थना करायची. त्यानंतर पिवळ्या कपड्यामध्ये जे आपण बांधणार आहोत पिवळ्या, ते आपल्याला ठेवायचं आहे. पूजा करायची माता लक्ष्मीपाशी दिवसभर ठेवायचं. संध्याकाळी पिवळ्या कपड्यातलं तिजोरीत ठेवायचं. आता ताई आमच्याकडे तिजोरीच नाहीये, तर अशा महिलांनी जिथं पैसे ठेवता, मनी बॉक्स ज्याला आपण म्हणतो, त्याच्यामध्ये ठेवलं तरीही चालेल. माता लक्ष्मीचा एकशे आठ वेळा सगळ्यात सोपा ओम श्री महालक्ष्मी नमः या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करायचा. देवासमोर बसून अकरा माळी जप करायचा, एकशे आठच्या अकरा माळी जप करायचा हे तिन्ही समोर ठेवून. त्यानंतर हे बांधायचं. पिवळा कापडातलं आहे ते आपण तिजोरीमध्ये ठेवायचं आहे. लाल कपड्यातलं जे आहे ते मुख्य दरवाजाला वरती बांधायचं आहे. घरामध्ये कुठलीच निगेटिव्हिटी येणार नाही आणि पैशाचे मार्ग मोकळे होतील. कारण खिळा हा शनीला दर्शवतो, म्हणजे शनीचं हे दर्शवतो, त्यामुळं खिळा वापरायचा आहे की शनीचा कुठला त्रास होऊ नये, राहू केतू आपले चांगले व्हावेत म्हणून खिळा आहे. आणि पिवळं जे आहे ते हळकुंड लक्ष्मीसाठी आहे.
तर एक मुख्य दरवाजाला बाहेरच्या बाजूला उजव्या हाताला बांधायचं. आपण आत येताना उजव्या हाताला असं वरती दरवाजाला बांधायचं आहे. आणि तिसरं जे आहे, जे मी काळ्या कपड्यातलं सांगितलं, ते घेऊन जायचं शनिवारी पिंपळाच्या झाडाखाली. शुक्रवारी ठेवायचं बांधून, शनिवारी पिंपळाच्या झाडाखाली जायचं, रिकाम्या हातानं जायचं नाही. जाताना एका छोट्या बॉटलमध्ये साखर पाणी न्यायचं, पाण्यात थोडीशी साखर आणि दूध घालायचं एक चमचाभर, ते न्यायचं, तुपाचा दिवा लावायला न्यायचा, कापूर न्यायचा आणि कुठला तरी नैवेद्य आणि ही काळी पोटली न्यायची. सोबत एखादं उलटणं काहीतरी उकरण्यासाठी असतं ते घ्यायचंच घ्यायचं. आणि ते झाल्यानंतर आपण झाडाखाली जायचं. सगळ्यात आधी झाडाला पाणी घालायचं जे आपण घरातून नेलंय, दिवा, उदबत्ती, प्रसादासाठी खडी साखर हे सगळं ठेवून झालं की झाडाच्या समोर थोडं उकरायचं, जरा एवढा एवढा खड्डा करायचा आणि त्याच्यामध्ये ही पोटली पुरायची. तुमचा राहू, केतू, शनी, तुमच्या मागच्या अडचणी, मागं लागलेले दुश्मन, कर्जबाजारीपणा हे सगळं संपेल. त्यात पुरायचं आणि माघारी निघून यायचं. पिंपळ झाडाला नमस्कार करायचा, चुकलं माकलं देवापुढं पिंपळापुढं क्षमा प्रार्थना करायची आणि माघारी यायचं. हा उपाय तुम्ही कितीही वेळा करू शकता. म्हणजे एक महिना दोन महिने झाले, तुम्हाला वाटलं की याचा आता इफेक्ट कमी झालाय, तर ते पहिलं जे हळकुंडे ते पाण्यात किंवा झाडाखाली ठेवून द्यायचं आणि दुसरा पुन्हा उपाय करायचा. कापड तेच वापरलं तरीही चालेल, नवीन वापरलं तरीही चालेल. तर हा उपाय तुम्ही करून बघा, मी स्वतः करते, केलेला आहे आणि रिझल्ट चांगले आहेत. तुमच्या मागच्या अनेक अडचणी कमी होतात या उपायामुळे, तर आवर्जून करा. आता अजून एक सांगते, स्वामींचा प्रकट दिन जवळ येत आहे एप्रिल महिन्यामध्ये, प्रकट दिन नाही सॉरी पुण्यतिथी. तर तुम्हाला ज्यांना कुणाला स्वामींची मूर्ती अशी आपल्याकडे आहे अशी पाहिजे असेल, अष्टधातूच्या मूर्ती आपण फक्त देतो आणि त्याच असाव्यात देवघरात ठेवायला, फक्त आणि फक्त अष्टधातूच्या अभिमंत्रित म्हणजे अक्कलकोटच्या ह्याच्यामध्ये जाऊन आपल्या समाधी मठात जाऊन मी त्या अभिषेक करून आणत असते. ज्यांना ज्यांना हव्या आहेत, मी काय करते, दहा बारा ऑर्डर झाल्या की मी अक्कलकोटला नेहमी जाते तेव्हा त्या मूर्ती तिथं नेते, अभिषेक करते आणि तुमच्यापर्यंत पोहोचवते. एक दोन ऑर्डरसाठी जात नाही, त्या मी घरातच अभिषेक करत असते. पण जेव्हा जास्त ऑर्डर, आता तुम्हाला ज्यांना स्वामी समर्थ पुण्यतिथीच्या आधी ज्यांना ज्यांना मूर्ती हव्या आहेत त्यांनी आत्तापासून दत्त महाराजांची आणि स्वामी समर्थांची मूर्ती बुकिंग करा, म्हणजे जेणेकरून तुमच्याकडे अभिषेक करून विधिवत ती मूर्ती पोचेल. आता देवघरातली उचलत नाही, सगळ्यांना माहिती आपल्याकडे भरीव अष्टधातूच्या अभिमंत्रित जेवढ्या देवघरात ठेवल्या पाहिजेत तेवढ्याच मापाच्या मूर्ती मिळतात. त्याचप्रमाणे तुपाचे दिवे ज्यांना पाहिजेत, एक तास दहा मिनिटं जळणार आहे. बघा माझा आता संपत आला, नेहमीच संपतो.
एक तास दहा मिनिटं जळणारे दिवे ज्यांना हवेत त्यांनी सुद्धा संपर्क साधा. अष्टलक्ष्मी दिवा ज्यांना ज्यांना हवा आहे कुंचन सेवेच्या पुढे त्यांनी त्यांनी संपर्क साधा. तर बघा, आजच्या व्हिडिओमध्ये इतकीच माहिती होती. पुन्हा भेटेन नवीन व्हिडिओसोबत, नवीन विषयासोबत. तोपर्यंत तुम्हा सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.